भारतीय जनता पक्षाचे हे महाधिवेशन आणि अधिवेशनातून महाभरारी घेण्याचा संकल्प करण्यासंबंधी मला वाटतं एक ऐतिहासिक अधिवेशन शिर्डीचं साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये होणार आहे. उद्या या संपूर्ण अधिवेशनाची सुरुवात स-, सर्व सकाळी सत्रामध्ये उद्घाटन होईल आणि दुपारच्या सत्रामध्ये
Hello, check testing one, two, check test.
आपल्या देशाचे आपले कणखर गृहमंत्री आदरणीय अमित भाई शाह यांच्या समारोपाच्या भाषणानं संपन्न होणार आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता संपूर्ण राज्यामध्ये अधिवेशनाबद्दल विशेष उत्सुकता आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या एकत्रित प्रयत्नानं किंवा सगळ्या आघाड्यांच्या आघाड्यांचे कार्यकर्ते अहोरात्र या ठिकाणी अधिवेशन यशस्वी होण्यासाठी काम करतायत आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खा विश्वास आहे की हे ऐतिहासिक अधिवेशन निश्चितपणे होईल, याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणशिंग या अधिवेशनातून फुंकली.
नाही, आता येणाऱ्या काळामध्ये शेवटी पक्ष नेतृत्व जे काही संदेश देतील, आदेश देतील, त्यातून येणाऱ्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत यामध्ये सुद्धा जसा महाविजय विधानसभेला मिळाला तसाच महाविजय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला मिळवायचा आहे. आणि मला वाटतं आता रणशिंगच्या निमित्तानं फुंकलं जाणार आहे असं मला हरकत नाही.